मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूस म्हणजेच गवंडा, ज्याला आपण सुका चारा पण म्हणतोय, हे साठवताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे याच्याविषयी बोलणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो बघा, आपण ज्यावेळेस गवंडा गोळा करतो त्यावेळेस खूप मेहनत घ्यायला लागते आणि तो गोळा केलेला गवंडा ज्यावेळेस खराब होऊन जातो त्यावेळेस आपली सगळी मेहनत पाण्यामध्ये जाते, म्हणजे काही उपयोग होत नाही. तर तसं होऊ नये यासाठी आपण ज्यावेळेस गवंडा गोळा करतो तो मोकळ्या जागेत ठेवला पाहिजे, म्हणजेच जिथं उंदीर लागणार नाही, त्याला आमच्याकडं उकीर लागणं म्हणते, तसं ते उकीर लागू नये अशा ठिकाणी गवंडा ठेवला पाहिजे. कारण उकीर लागला म्हणजे उंदीर जर लागला तो उंदीर जसं भुसामध्ये फिरल तसं तसं तो भुसामध्ये माती करीत राहतो. आणि खूप जणांना अनुभव पण असेल की जर खाली जर उकीर लागला तर भुसाच्या टोकापर्यंत माती निघते, म्हणजे आपल्या भुसाचं आपल्या गवंड्याचं पूर्ण नुकसान होऊन जातं आहे. तर अशा ठिकाणी भूस साठवायचं नाही की जिथं उंदीर लागल. पूर्वीचे लोक कूड करायचे, म्हणजे तूर असल, ज्वारी किंवा बाजरी याचं कूड तयार करायचे आणि त्या कुडामध्ये तो भुसा ठेवायचे, म्हणजे उकीर जरी लागला तर तो थोडा कमी लागायचा आणि त्याच्या चारी बाजूने फिरता येईल, म्हणजे मांजर कुत्रं आपल्यालासुद्धा त्या कुडाच्या चारी बाजूने फिरता येईल अशा ते भुसा साठवायचे. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं भूस ओलं होणार नाही, म्हणजे समजा अचानक पाऊस आला तर भूस ओलं व्हायला नको आहे, कारण वाळलेला चारा जर ओला झाला म्हणजे आपण जो चारा जो गावंडा जो साठवलेला आहे आणि तो जर ओला झाला तर तो सडून जातो किंवा खराब होऊन जातो. मग त्याला शेळ्या गाई जे आपले काही जनावर असतील ते खाणार नाही, असा होऊन जातो. तर तो ओला पण होऊ नये किंवा पावसाचं वातावरण झालं तर आपल्याला लवकर झाकता येईल अशा ठिकाणी तो साठवायचा आहे. तर मित्रांनो, म्हणजे आपण आपल्या सुक्या चाऱ्याची काळजी कशी घेता येईल असा तो साठवला पाहिजे. आता बघा, पूर्वीचे लोक आहे ना गोण्या भरून ठेवायचे आणि जो माळा करेल जाईल त्या माळ्यावरती ते गोण्या टाकून ठेवायचे, म्हणजे ठेवायचे किंवा पोतेमध्ये भरायचा आणि माळा करेला जायचा छोटासा, त्या माळ्यावरती भुईमुगाचा पाला असेल, कांदापातीचा वाळलेला पाला असेल तो टाकून ठेवायचे. का का त्याच्यात उंदीर होत नव्हता आणि जसा पाहिजे तसा तो चारा आहे तो जनावरांना द्यायचे. याच्यामुळं काय व्हायचं का तो जास्त दिवस टिकून राहायचा. म्हणून आपण आपल्या सुक्या चाऱ्याची जास्त काळजी घेतली पाहिजे.